Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Friends, good morning. आज मी माझ्या नवीन दिवसाची सुरुवात सुंदर अशा देवपूजेने करते. फ्रेंड्स, रोज मी देवपूजा पण करत असते. आज बघणार आहोत. आता आपण घंगळामध्ये छान सुंदर असं पाणी घेतलं आहे देवपूजेसाठी. गरम करून घ्यायचे थोडंसं कोंबट असं. आता हिवाळा पण लागलेला आहे. चला, आता आपण हे सर्व देव काढणार आहोत. हे सर्व देव आपण काढून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, आपण सर्व देव काढून घेतलेले आहे. आता नवीन बसन टाकलेलं आहे आणि त्या बसनावर आपण हे सर्व फोटो मांडून घेतलेले आहे. आपण दत्त महाराजांना सुंदर अशी माळ पण केलेली आहे, माळ घातलेली आहे. तर फ्रेंड, आपण सर्व देव आता घंगाळामध्ये काढून घेतलेले आहे. आता हे सर्व देवांना आपण छान अशी आंघोळ घालणार आहोत. तर फ्रेंड, अशा प्रकारे सर्व देवांची आंघोळ झालेली आहे. आता आपण हे देव कोरडे करून घेतले आहे, बसनाने छानपैकी पुसलेले आहे. तर फ्रेंड, आपण सर्व देवांना गंध लावून घेतलेले आहेत. आता आपण हळदी कुंकू लावणार आहोत सर्व देवींना. आता आपण हळदी कुंकू पण लावून घेतलेले आहे. अशा प्रकारे छान देवाची पूजा झालेली आहे. आता आपण देवांची मांडणी करणार आहोत. आता आपला आरतीचं ताट रेडी झालेलं आहे. आपण आरतीची सुरुवात करणार आहोत. तर आता देवांची मांडणी आपण करून घेतलेली आहे. आता आपण फुलं वाहून घेतलेले आहेत देवाला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता
करता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जय.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर
फणीवर बंधना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया खुळखुळ वाजती, टाटा डेटी डेटी नाचे गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहती, लाडू मोदक घेऊन संतुष्ट होती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती.
दर्शन मात्रे मन, चरणे मात्रे मन, कामना पूर्ती जय देव जय देव. गौरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरणं, डोळ्यांनी पाहिन रूपं तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळी मने नमा. तमेव माता पिता तमेवं, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेवं, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मना बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणादिं समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडा.
हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा.
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाई माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तीर समर्थ.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुखकर्ता गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुझे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. काय होतं?
तर फ्रेंड, अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे, देवपूजा झालेली आहे. तर फ्रेंड, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला? जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.